नमस्कार सातारा जिल्ह्यातील श्री अक्षय चव्हाण त्यांची पत्नी मोनाली चव्हाण आणि त्यांचा तीन वर्षाचा मुलगा निलेश चव्हाण यांच्या अनुषंगानं सोशल मीडियामध्ये तीन चार दिवसापूर्वी एक बातमी सर्क्युलेट झालेली होती इन्स्टाग्रामवर असेल किंवा त्यांच्या ब्लॉगवर असेल त्या माध्यमातून सर्वांच्या निदर्शनास आलेलं होतं की हा तीन वर्षाचा मुलगा ज्याला एका दोरीनी दगडाला आईने बांधलेला आहे आणि ती स्वतः काम करते आहे ही परिस्थिती निर्माण होण्यापाठीमागं जे कारण होतं त्या म्हणजे त्या मुलाला बोलता न येणं किंवा त्याला ऐकू कमी येणं आणि याच्यामुळे तो कामाच्या गडबडीमध्ये जर त्याच्याकडे दुर्लक्ष झालं किंवा तो थोडासा बंडखोर असल्यामुळे इकडे तिकडे गेला तर त्याला धोका होऊ शकतो म्हणून त्या मातेने त्या पद्धतीने त्याला त्याच्या संरक्षणासाठी बांधून ठेवल्याचं निदर्शनास आलेलं होतं तर यानंतर या मुलाला आणि त्याच्या आईवडिलांना मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि त्यांच्या टीमने ठाणे येथे बोलवून घेतलेलं होतं आणि तिथल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांची आता तपासणी पूर्ण झालेली होती त्याच्यामध्ये निदर्शनास आलेलं आहे की त्याला सध्या बोलता येत नाहीये त्याचं कारण म्हणजे त्याला पूर्णपणे ऐकू म्हणजे एका कारणाने ऐकू येत नाही एका कारणाने तीस चाळीस टक्के ऐकू येते काही दिवसानंतर उपचारानंतर त्याला ऐकू यायला लागेल आणि बोलताही येऊ शकेल ही चव्हाण कुटुंबीय जे आहे ते साताऱ्यामध्ये पूर्वी फत्यापूर या ठिकाणी रहिवासाला होतं त्या ठिकाणी काम शोधामध्ये ते नंतर पाचगणी तालुका महाबळेश्वर येथे गेलेला आहे आणि त्या ठिकाणी ही घटना झालेली होती फत्यापूर येथे असताना ते त्यांच्या झोपडीला किंवा घराला आग लागल्यामुळे त्यांच्या रहिवासाच्या अनुषंगाने किंवा त्यांच्या ओळखीच्या अनुषंगाने जे शासनाचे ओळखपत्र असतात किंवा पुरावे असतात ते नष्ट झालेले होते हे त्यांनी सांगितल्यानंतर तहसीलदार सातारा आणि प्रांत सातारा यांनी स्वतः पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांचे जे काही ओळखपत्र आहेत ज्याच्यामध्ये त्यांना धान्य मिळण्यासाठी रेशन कार्ड असेल त्यांचं नॅशनॅलिटी किंवा ज्याला राष्ट्रीयत्वाचं प्रमाणपत्र म्हणतो किंवा मा महाराष्ट्राचे मूळ रहिवासी असल्याचं अधिवास प्रमाणपत्र असेल ते आज त्यांना आपण दिलेलं आहे याच्या आधारे त्यांना यापूर्वी जे त्यांचं आधार कार्ड निघालेलं होतं ते त्यांच्याकडनं हरवलेलं आहे किंवा त्या आगीच्या घटनेमध्ये नष्ट झालेलं आहे ते पुन्हा मिळवून देण्याचा आमच्या प्रशासनामार्फत प्रयत्न असणार आहे आणि या सगळ्यांच्या ओळखपत्र आणि इतर कार्डच्या माध्यमातून त्यांना मतदान असेल किंवा इतर त्यांचे जे अधिकार आहेत किंवा अन्नाचा अधिकार जो आहे धान्य मिळण्याचा अधिकार आहे हे सगळे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पूर्णपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत